हे कशाला लावतेस?
आत्ता लावणार.
का लावतेस?
पण मला ना पुन्हा लावणार.
अरे पण का लावतेस?
मला लग्नाला जायचं ना म्हणून.
कोणाच्या लग्नाला जायचंय?
तुझ्या.
पण तुला करायचंय ना लग्न?
हा.
कधी करायचंय?
ऑटो.
आत्ता? आत्ता करायचंय?
हा.
खरंच?
खरंच.
जा मग साडी घाल. साडीवर करायचंय का?
फॉगवर करायची.
फ्रॉकवर करायचंय? फ्रॉक ऑर्डर करू का?
फॉग हाय माझ्याकडे सगळे.
ओके, तू जुनाच घालशील का?
जुना नाही, नवीन घालणार.
आहे तुझ्याकडे नवीन?
हो.
पक्का?
पक्का.
मग कधी आता लगेच जायचं का लग्न करायला?
हा.
का उद्या जायचं?
आज जायचं.
आज जायचंय? अगं सगळ्या चेहऱ्याला लाव, फक्त ओठालाच नको.
तुला असं नाही समजत, मी पटाला नाही लावत.